नमस्कार मैत्रिणींनो, अवनी कलेक्शनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण नवरात्रसाठी बांधणी पॅटर्न आणलेला आहे. नवीन साडी आहे. आता आपण बघूया तिला. खूप छान साडी आहे. लेस आहे तिला, ब्रॉड लेस आहे, फॉईल प्रिंटमध्ये आहे. खूप ॲक्टिव्ह साडी आहे. बघा, आता आपण तिला ओपन करून बघूया. खूप छान साडी आहे, रिच वाटते. कलर खूप छान आहे, पिंक कलर आहे, झोमॅटो कपडा आहे. आपण तिला आता बघूया, साडी किती छान दिसते. सुंदर साडी आहे, खूप खूप छान दिसते. बघा, पूर्ण सॉफ्ट कापड आहे, खूप लाईट आहे साडी, वेटलेस आहे. खूप छान साडी आहे, पूर्ण फॉईल प्रिंटने भरलेली आहे. किंमत फक्त 630 रुपये आहे. तर नक्की या अवनी कलेक्शनमध्ये, लाईक करा, सबस्क्राईब करा. हा तिचा ब्लाऊज पीस आहे, खूप छान आहे ब्लाऊज पीस, खूप खूप ॲक्टिव्ह आहे. आता आपण त्याचे कलर बघूया. खूप छान पॅटर्न आहे. आता आपण कलर बघूया. खूप छान छान कलर आहे त्याच्यामध्ये. हा बघा, ग्रे कलर, खूप छान आहे कलर, खूप ॲक्टिव्ह दिसतो. आता बाहेर काढून बघूया किती छान दिसते. तर सुंदर साडी आहे, खूप सॉफ्ट आहे, रिच आहे, पार्टीवेअर टाईप आहे. हा बघा दुसरा कलर, तिसरा कलर पिस्ता कलर आहे. खूप छान आहे, खूप छान दिसते साडी, रिच वाटते. लाईक करा. खूप छान छान साड्या आहेत आमच्या अवनी कलेक्शनवर. नक्की या, ऑर्डर करा. आमचा नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. ही बघा चौथा कलर, अबोली कलर आहे, खूप छान आहे, रिच वाटतो, लुक खूप रिच वाटतं त्याच्यावर. हा बघा पाचवा कलर, मेहंदी कलर आहे, खूप छान आहे, ॲक्टिव्ह दिसतात सगळे कलर, सगळे कलर फ्रेश आहेत. 630 रुपये किंमत मात्र लावलेली आहे. तर नक्की या. बघा किती छान साडी आहे, वेटलेस आहे, लाईट आहे, फॉईल प्रिंटची साडी आहे. बांधणी पॅटर्न हा सगळ्यांनाच आवडतो. तुम्हाला पण आवडतो का? तर नक्की या, आमच्या अवनी कलेक्शनला भेट द्या. ऑरेंज कलर आहे हा, खूप छान दिसतो ऑरेंज कलर, लाईट कलर आहे ऑरेंज. आता आपण शेवटचा कलर बघूया, येलो कलर. येलो कलर सगळ्यांनाच आवडतो. येलो कलर बघा किती छान दिसतो येलो कलर. सगळ्या कोणत्याही फंक्शनला आपण येलो कलर घालू शकतो. नक्की या आमच्या अवनी कलेक्शनवर, लाईक करा.